कधी जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं असेल, ऐकलं असेल, पण एक दोन मिनिटाचं ऐका. आजचं हे दोन दीड मिनिटाचं चरित्र जर ऐकलं तर आपलं कीर्तन सफल होईल, हे पुण्यस्मरण सफल होईल. अहो ऐका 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 ना. अरे वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली वयाच्या सोळाव्या वर्षामध्ये. म्हणून तरी एका कवीनं असं म्हटलंय ना, अरे तलवारी तर सगळ्यांच्याच हातामध्ये होत्या, तलवारी तर सगळ्यांच्याच हातामध्ये होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, परंतु या हिंदवी स्वराज्याची स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात. राजांचं तरुणपण आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. वयाच्या सतराव्या, अठराव्या, एकोणाविसाव्या वर्षापर्यंत राजांनी अनेक प्रकारचे गड जिंकवले. एक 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 गड जिंकवला तो वयाच्या तरुणपणामध्ये. अरे त्या किल्ल्याचं नाव होतं रायरीचा किल्ला. आणि रायरीचा किल्ला जिंकायचा होता आणि रायरीचा किल्ला जिंकायचा होता म्हणून गडाच्या बाहेर गेले. गडाच्या बाहेर विचार करत असताना डोक्यातला मुकुट बगलेमध्ये घातला आणि गडाच्या बाहेर पाहणी करत होता. पाहणी करत असताना विचार करत होता. विचार करता करता त्याच कालावधीमध्ये त्याच वेळेला आतमध्ये महालामध्ये मासाहेब बसल्या होत्या. जिजाऊ मासाहेब आतमध्ये पाळण्यावरती बसल्या तर त्या पण विचार करताय, कसा गडाला वेढा टाकायचा, कसा किल्ला जिंकायचा, अरे काय केला म्हणजे रायरीचा किल्ला मिळेल, असा विचार करत असताना आई साहेबांच्या मनामध्ये काय सनक आली कळालंच नाही. आणि त्याच वेळेला ऋषी महाराज, अहो त्याच वेळेला अरे काय सनक आली कळालं नाही, तार दिशी उठून उभा राहिल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आवाज दिला, राजा ओ राज इकडे या. राजाच्या कानावरती आवाज गेला. आवाज आई साहेबांचाही म्हणून ऐकला. पटकन दिसी बगलेतला मुकुट डोक्यामध्ये घातला, झप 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 पाऊल टाकत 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 मासाहेबांच्या समोर गेले आणि मानाचा मानाचा मुजरा केला आणि हात जोडून राजे म्हणतात, आईसाहेब काय तुमचं उत्कंठ आहे, काय तुमचं अतीत आहे, काय तुमचं म्हणणं आहे. त्या वेळेला आई साहेबांनी एका शब्दात आणि एका वाक्यात सांगितलं, राज माझी ती इच्छा आहे, तो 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 पलीकडला, ओ ओ राज, तो पलीकडला रायरीचा किल्ला दिसतोय ना राज, अहो तो मला मिळाला पाहिजे, प्राण गेला तरी चालेल पण तो किल्ला मला मिळाला पाहिजे. मानाचा मुजरा केला आणि जात असताना सांगितलं, आई साहेब काळजी करू नका, संध्याकाळपर्यंत मी तुमच्या चरणावरती गड आणून ठेवल्याशिवाय राहणार नाही. जसे गेले तसे मावळ्यांमध्ये गेले. ऐका रे दादांनो, त्यावेळेला चारशे जणांची तुकडी होती, जास्त मावळा नव्हता, चारशे जणांची तुकडी होती. सगळ्यांना एकत्रित केलं, सगळ्यांना बोलवलं. अरे कोणाच्या डोक्यानं हात फिरवला, अरे कोणाच्या पाठीवरून हात टाकला, अरे कोणाच्या खांद्यावरून हात टाकला, एक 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 मावळा जोडला. आणि एक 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 मावळा जोडता जोडता एक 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 मावळा जोडता जोडता राजे बोलायचे आणि सगळे मावळे ऐकायचे. सगळ्याला सांगत होते, आईनं गड मागितलाय, आईनं गड मागितलाय, अरे आईच्या चरणावरती किल्ला नेऊन ठेवायचा आहे, अरे प्राण गेला तरी चालेल. सांगत होते राजे, ऐकत होते मावळे. पण पाठीमागे एक मावळा बसला होता. अहो त्याला राहवलंच नाही, अहो त्याला राहवलंच नाही. पाठीमागून त्यांनी आवाज दिला राजांना, राजे उडवायची राजे, सुलतानी सत्ता आता उडवायची, बस भरपूर सोसलंय, हा भरपूर सहन केलाय राज, आता आमच्या जीवनामध्ये आम्हाला सहन होत नाही. अहो तुम्ही सांगाल ते आमची करण्याची तयारी आहे. ऐका ना माईबाप, हा आवाज ज्याचा होता त्याचं नाव होतं, जो आवाज देत होता, पाठीमागून बोलत होता, तो म्हणत होता, राज आम्हाला हे सहन होत नाही, तुम्ही सांगाल ते आमची करण्याची तयारी. कारण ते मावळ्याला पटलं होतं, राजांना ते पटलं होतं, सगळ्यांना पटलं होतं, त्याच्या अंगावरती शहारे उभे राहिले होते, त्याला ते पटलं होतं. म्हणून त्यांनी छातीला हात लावून सांगितलं, राजा तुम्ही सकार सांगणार, तुम्ही जे बोलणार ते आमची करण्याची तयारी आहे. ज्या वेळेला मावळ्यांनी पाठीमागून आवाज दिला त्या वेळेला राजांची छाती फुगली, हाताची मुठी वळल्या, अंगावरती रोमांच उभे राहिले, लालबुंद डोळे झाले, लालबुंद चेहरा झाला. असा राजांचा जबडा झाला की एखाद्या वाघाच्या जबड्यामध्ये जशी शिकार सापडावी असा राजांचा जबडा झाला. ऋषी महाराज, असा राजांचा जबडा झाला, असा राजांचा जबडा झाला जसा वाघाच्या जबड्यामध्ये शिकार सापडावी. अरे दात ओठ कर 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 चावू लागले, लालबुंद डोळे, अंगावरती शहारे. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला सगळ्यांना एक एकत्रित केलं, सगळ्यांच्या डोक्यावरून खांद्यावरून पाठीवरून हात टाकला, हातामध्ये बेल भंडार दिला आणि त्या वेळेला सांगितलं, अरे कोणाच्या पारतंत्र्याखाली कधी जीवन जगायचं नाही, प्राण गेला तरी चालेल पण कुणाच्या पारतंत्र्याखाली जीवन जगायचं नाही, प्राण गेलं तरी चालेल पण किल्ला जिंकायचा. हातामध्ये बेल भंडार दिला, महादेवाच्या पिंडीजवळ गेले. ऐका ना माईबाप, महादेवाच्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेले, पिंडीजवळ गेले, हातातला बेल भंडार महादेवाच्या पिंडीवरती उधळला आणि सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून मोठ्याने एकच जयघोष केला, हर हर. आता माईकवाले सगळे आपण हर हर
महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराष्ट्राचा जनता राजा श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. करा हात खाली. ओरिजिनल मावळे तुम्ही, ओरिजिनल झाला आपलं कीर्तनच झालं आता. विठाला विठाला. जय भवानी जय शिवाजी. आवाज त्या ठिकाणी घुमला. अरे बघता बघता अरे वयाच्या एकविसाव्या वर्षी अरे रायरीच्या किल्ल्याला वेढा घातला आणि क्षणार्धात रायरीचा किल्ला मिळवला. अरे एक मावळा जायचा तर एक किल्ला घेऊन यायचा, एक मावळा जायचा तर एक गड घेऊन यायचा. असं जर मी सांगत राहिलो साहेब तर आपलं अख्खं कीर्तन याच्यावरती व्हायला बसलं. ऐका ना, तुम्हाला कधीतरी नंतर सांगेल. अरे एक मावळा रोज कीर्तनात जर सांगितलं तर एक तास जातो. एक छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र सांगायला लागलं की अर्धा अर्धा तास कधी निघून जातो कळालाच नाही गड्या. आला विषय म्हणून सांगितलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या तरुणपणामध्ये मोठी क्रांती केली त्या राजांना म्हणण्याचा अधिकार आहे. मरणा हाते सुटले काया,
मरणा हाते सुटले काया, हाते सुटले काया, हाते सुटले काया.
मरणा मरणा.